चिया सीडचं पीक आहे आणि या 2 दिवसापासून अचानक जे वातावरण बदललेलं आहे त्याच्यामुळे चिया सीडमध्ये तुम्ही जर प्लॉटमध्ये जाऊन असं तुम्ही झाडाला थोडंफार असं हलवलं तर भरपूर असे थ्रिप्स तुम्हाला उडताना दिसतील. आणि यावर्षी काय झालेलं आहे तर काही काही शेतकऱ्यांनी मला फोटो पाठवलेत की काही काही झाडं सर एकदम म्हणजे असं कोमेजून जात आहेत. तर त्याला काही घाबरून जायची गरज नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये ते एक अर्धा एक टक्का हो काही अशा प्रकारे हे होत असतं. जास्त काही ते म्हणजे असं पसरत वगैरे नाही. हे बघा, हे असं काय फरक पडत नाही. म्हणजे ते मिरचीवर कसं बोकड्या पडतो तशा प्रकारे ते झाडं होत आहेत, पण ते जास्त ते पसरत नाही. एखादा टक्का पूर्ण प्लॉटमध्ये एखादा टक्का होतं ते, त्याला काय घाबरायचं नाही. पण यावर्षी काय झालेलं आहे, थंडीमध्ये पण म्हणजे टेम्परेचरमध्ये खूप डिफरन्स येत आहे. पहाटे थंडी कडाक्याची, दिवस मावळल्यानंतर कडाक्याची, दिवसभर जर आपण उन्हाची तीव्रता पाहिली तर तापमान जसं हिवाळ्यामध्ये एवढं तीव्र नसतं कधीच, पण यावर्षी रबीच्या पिकांना या बदलत्या वातावरणाचाच म्हणजे खूप परिणाम झालेला आहे. आणि हे पण तसं जरी नवीन पीक असलं तर याच्यावर पण थोडाफार का होईना आपला परिणाम दिसणारच. त्याच्यामुळे यावर्षी काय करा, उपाय म्हणून एक थ्रिप्ससाठी जे औषध मिळतं, थ्रिप्सचं एक औषध, त्याच्यानंतर रस शोषक फीड आणि प्लस त्याच्यामध्ये एक मायक्रोन्यूट्रंट ऑर्गॅनिकमधलं हे मिक्स करून तुम्ही एक फवारणी घ्या याच्यावर. आणि भरपूर का शेतकरी म्हणतात की जे नवीन शेतकरी आहेत की सर याची वाढ होत नाही, तर थंडीमुळं या पिकाची वाढ थोडी स्लो होते आणि असंही 1.5 महिन्यापर्यंत ह्याची वाढ एकदम स्लो आहे. 1.5 महिन्यानंतरच हे जे काही वाढायचं ते वाढतं. तर अशा प्रकारे ह्यावर्षी तुम्ही एक फवारणी घ्या. धन्यवाद.